नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राखी तळवंदे आपले सर्वांचे विश्व भरारी शालेय स्पर्धा परीक्षा या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा आपला विषय आहे अपोजिट वर्ड्स. अपोजिट म्हणजे विरुद्धार्थी. कुठल्याही शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल त्यासाठी आधी आपल्याला शब्दाचा अर्थ समजून घेणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण आज सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, select the correct pair of opposite word. खाली काही ऑप्शन्स दिलेले आहे, यामध्ये करेक्ट पेअर कोणती आहे अपोजिट वर्ड्सची, कोणती जोडी योग्य आहे हे सांगायचं आहे. Soft, hot, greedy, clever, clean, dirty, weak, hard. तर यामध्ये जर का आपण ऑप्शन नंबर 3 बघितला, क्लीन, डर्टी. क्लीन म्हणजे स्वच्छ, त्याचा अपोजिट आहे डर्टी. डर्टी म्हणजे खराब, घाण. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पुढीलपैकी कोणती जोडी विरुद्ध अर्थाची नाही? जे ऑप्शन असेल की ज्यामध्ये आपल्याला विरुद्ध अर्थ नाही सांगायचा आहे. इन आउट, इन आउट हे अपोजिट आहे. इन म्हणजे आत, त्याचा अपोजिट आउट. ऑप्शन नंबर 1 हे राईट अपोजिट वर्ड आहे. अप डाऊन हे सुद्धा बरोबर आहे, विरुद्ध अर्थ आहे. स्ट्रेट, टॉल, राईट, लेफ्ट. आता ऑप्शन नंबर 4 जे आहे हे सुद्धा राईट ऑप्शन आहे. इथं ऑप्शन नंबर 3 स्ट्रेट म्हणजे सरळ, त्याचा अपोजिट टॉल हे नसू शकतात, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 3 राईट आन्सर राहणार आहे. Next question, which of the following words are opposite of above? अबावचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. अबाव म्हणजे च्या वर. अबाव ऑप्शन्स बघूया, बिलो, अप, डाऊन, ओव्हर. तर यामध्ये अप आणि ओव्हर हे ऑप्शन्स नसू शकतात. अबाव म्हणजे वर. आता इथे आपण बघितलं तर डाऊन म्हणजे ही खाली आणि बिलो म्हणजे ही खाली, परंतु या ठिकाणी अबाव साठी बिलो हा पर्याय अगदी योग्य आहे, त्यामुळे option number 1 will be right answer. Next question, choose the correct pair of opposite word. आता इथं अपोजिट पेअरची योग्य जोडी निवडायची आहे. Bad, dirty, bad, good, bad, wrong, bad, beautiful. इथं बॅड, गुड हे ऑप्शन नंबर 2 राईट आन्सर आहे. Next question, which of the given pair of opposite word is incorrect? विरुद्ध अर्थाची कोणती जोडी बरोबर नाही? जी चुकीची जोडी आहे आपल्याला ती सांगायची आहे. Regular, irregular, Literate, illiterate, conduct, misconduct, understand, ununderstand. तर या ठिकाणी जर का आपण बघितलं तर अंडरस्टँडचं अनअंडरस्टँड होत नाही, मिसअंडरस्टँड व्हायला पाहिजे होतं, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 4 हे राईट आन्सर आहे. Question number 6, which of the correct pair of opposite words? विरुद्ध अर्थाची कोणती जोडी बरोबर आहे? ऑप्शन्स वाचूया. Strange, unknown, broad, narrow, noble, rich, bold, strong. जर का या ठिकाणी बघितलं तर option number 2 broad, narrow. Broad म्हणजे रुंद आणि आखूड, ऑप्शन नंबर 2 हे राईट आन्सर आहे. Next question, choose the correct word for blank. Blank रिकाम्या जागेसाठी योग्य शब्द निवडायचा आहे. इथे रिकामी जागा दिली आहे, जसं टॉल, शॉर्ट. टॉल उंच, त्याचं अपोजिट येतं शॉर्ट. तसं बिगचा अपोजिट काय येईल? स्मॉल, जायंट, ह्यूज, पिग. तर बिगचा अपोजिट काय येणार आहे? Small. Yes, option number 1 हे अपोजिट आहे. बिग म्हणजे मोठं, स्मॉल म्हणजे छोटं. Option number 1 will be the right answer. Now choose the correct picture for up down. अपच्या opposite down आहे, याच्यासाठी आपण कुठलं चित्र निवडणार? आता जर का ऑप्शन नंबर 1 मध्ये बघितलं तर इथे मुलगा हसतोय आणि मुलगी रडते, त्यामुळे लाफ, क्राय आपल्याला अप डाऊन साठी पाहिजे. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 हे जे मंकी आहे खाली वर खेळताय, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 हे राईट ऑप्शन आहे. Next question, choose the correct opposite words for A and B. इथं ए आणि बी साठी अपोजिट वर्ड आपल्याला शोधायचा आहे. आता ए मध्ये वाचूया डीप, त्याचा अपोजिट डीप म्हणजे खोल, अगली, अगली म्हणजे कुरूप, दिसायला कुरूप असणे, त्याचा अपोजिट बघायचा आहे. ऑप्शन्स वाचूया, टॉप, क्यूट. डीप म्हणजे खोल, डीपच्या अपोजिट वर्ड काय येणार आहे ते बघूया. बॉटम, शॅलो, फाउंटेन. तर डीपच्या अपोजिट येणार आहे शॅलो. आता दुसरा वर्ड आहे अगली, अगली म्हणजे कुरूप, तर कुरूपसाठी कुठला वर्ड येणार आहे? ब्युटिफुल. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे राईट आन्सर आहे. Next question, choose the correct opposite word for the words given in each box. आता ह्या बॉक्समध्ये एक वर्ड दिलाय बोल्ड आणि खाली ऑप्शन्स दिले, तर बोल्डचा अपोजिट वर्ड आपल्याला बघायचा आहे. बोल्ड म्हणजे ज्याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग असू शकतो, इथे स्ट्रॉंग ऑप्शनही आलेला आहे.
धाडसी. बोल्ड म्हणजे धाडसी. जसं करेजियस धाडसी आहे, स्ट्रॉंग पण बोल्डसाठी समानार्थी शब्द आहे, ब्रेव हा सुद्धा त्याचा समानार्थी शब्द आहे. तर टिमिड, टिमिड हा जो वर्ड आहे भित्रा, बोल्डसाठी टिमिड हा अपोजिट वर्ड राईट आहे, त्यामुळे option number 2 is the right answer. Next tall. टॉलचा opposite आपल्याला माहिती आहे, टॉल म्हणजे उंच. तरी ऑप्शन्स वाचूया, ब्रॉड, शॅलो, नॅरो, शॉर्ट. तर टॉलसाठी शॉर्ट हे ऑप्शन राईट आहे, त्यामुळे option number 4 is the right answer. Next sharp. Sharp म्हणजे खूप टोकदार, त्यासाठी आपल्याला अपोजिट वर्ड बघायचा आहे, रेझर, ब्लंट, क्लेवर, डार्क. त्यातला फक्त जो ऑप्शन नंबर 2 आहे ब्लंट, ब्लंट म्हणजे ज्याला टोक नसतं त्याला ब्लंट म्हटलं जातं. Option number 2 is the right answer. Next is beautiful. Beautiful म्हणजे सुंदर. ऑप्शन्स वाचूया, स्मार्ट, गुड, अगली, क्लेवर. आता या ठिकाणी जर का बघितलं आपण तर अगली हा जो वर्ड आहे, ब्युटिफुल म्हणजे सुंदर, अगली म्हणजे कुरूप, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे राईट आन्सर आहे. नेक्स्ट एम्प्टी. एम्प्टी म्हणजे रिकामा, त्याचा अपोजिट काय येणार आहे? फुल, हेवी, लो, हाफ. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 एम्प्टी रिकामा, फुल भरलेला, त्यामुळे option number 1 is the right answer. Next careful. Careful म्हणजे काळजीपूर्वक. होपफुल, नीट, केअरलेस, केअरफ्री. तर ऑप्शन नंबर 3 केअरफुलचा अपोजिट येणार आहे केअरलेस, निष्काळजीपणाने. नेक्स्ट सक्सेस. सक्सेस म्हणजे प्रगती, त्याचं अपोजिट काय आहे? Win, failure, defeat, top. Success म्हणजे प्रगती होणे, तर फेलियर, फेलियर म्हणजे अधोगती होणे किंवा नापास होणे आपल्याला माहिती आहे. तर पास नापास जसं असतं, सक्सेस म्हणजे पुढे जाणे, प्रगती करणे, तसं फेलियर म्हणजे त्याची अधोगती होणे. काइंड, याचा अपोजिट बघूया, good, unkind, pity, simple. Kind म्हणजे दयाळू, त्याच्यासाठी अनकाइंड हा वर्ड जो आहे हा राईट ऑप्शन आहे, हा त्याचा अपोजिट आहे. Next question happy. Happy म्हणजे आनंदी. सॉरो, ग्लॅड, सॅड, हाय. आपण बघितलं हॅपी म्हणजे आनंदी, त्याचा अपोजिट काय येणार आहे? हॅपी. आता इथं चित्रामध्येही दिसत आहे सॅड. मुलगी कशी दिसते आपल्याला? सॅड दिसते. हॅपी, सॅड, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 हे राईट आन्सर आहे. राईप, राईप म्हणजे काय की जो पिकलेला आहे, जसं मँगो is ripe म्हणजे पिकलेला आहे, तर त्याचा अपोजिट काय येणार? फुल, स्वीट, रॉ, मँगो. तर इथं ऑप्शन नंबर 3 रॉ म्हणजे कच्च, पिकलेला कच्च, राईप, रॉ, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे राईट आन्सर आहे. Next is advantage. Advantage त्याचा ऑप्शन बघूया, loss, profit, ahead, disadvantage. Advantage म्हणजे आपल्याला काहीतरी जास्तीचं मिळणे, फायदा होणे, त्याचा अपोजिट येणार आहे ॲडव्हान्टेजचा डिसएडव्हान्टेज, डिसएडव्हान्टेज. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 राईट आन्सर आहे. नेक्स्ट is safe, सुरक्षित. त्याचा ऑप्शन्स वाचूया, क्लिअर, अनसेफ, सेफ, प्लेस. तर सेफचं अपोजिट येणार आहे अनसेफ. ऑप्शन नंबर 2 हे राईट आन्सर आहे. Next is true. True म्हणजे खरं, सत्य. तर याचा अपोजिट तुम्हाला माहीतच आहे, तुम्हाला प्रश्नच असतो तसा, राईट, ट्रू अँड फॉल्स, म्हणजे सत्य असत्य लिहा. त्यामुळे ट्रूचा अपोजिट काय येणार आहे? False. Very good. Next question, end. End म्हणजे शेवट. त्याचा अपोजिटसाठी ऑप्शन्स वाचूया, beginning, last, death, first. End म्हणजे शेवट आणि सुरुवातसाठी आपल्याला म्हणा ऑप्शन नंबर 1, सुरुवात, बिगिनिंग. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 राईट आन्सर आहे. ड्राय. ड्राय मीन्स कोरडे. त्याचे ऑप्शन्स वाचूया, हार्ड, क्रंची, वेट, क्लोज. तर हार्ड ड्रायसाठी ऑप्शन आहे वेट. ड्राय म्हणजे वाळलेला, वेट म्हणजे ओला. त्यामुळे option number 3 is the right answer. Next soft. Soft म्हणजे मऊ. फेदर, हार्ड, हंबल, हॉट. तर सॉफ्ट म्हणजे खूप मऊ असणे आणि हार्ड रखरखीत असणे, कडक असणे. त्यामुळे option number 2 hard is the right answer. Next question, rough. Rough साठी opposite word smooth, hard, clean, fat. Rough साठी येणार आहे स्मूथ, मऊ आणि एकदम असा रफ, हाताला हार्ड वाटणारा, कठीण वाटणारा रफ, त्याच्यासाठी स्मूथ हे राईट ऑप्शन आहे. Next is borrow. Borrow म्हणजे कोणाकडून काहीतरी उसने घेणे.
Give, sell, lend, take. तर ऑप्शन नंबर 3 लेंड, देणे घेणे. बॉरो म्हणजे कोणाकडून काहीतरी घेणे, लेंड म्हणजे देणे. त्यामुळे borrow, lend. Option number 3 is the right answer. Next is throw. Throw म्हणजे फेकणे. ऑप्शन्स वाचूया. गिव्ह, हिट, कॅच, पास. तर थ्रो, कॅच, कॅच करणे. कोणी फेकलं तर आपण कॅच करणे, त्याला हा त्याचा अपोजिट वर्ड आहे catch. Next is profit. Profit means फायदा. ऑप्शन्स रीड करूया. ॲडव्हान्टेज, लॉस, बेनिफिट, मनी. त्यामुळे option number 2 profit, loss. Loss हे राईट आन्सर आहे. नेक्स्ट चीप. चीप म्हणजे खूप स्वस्त असणे, एकदम कमी किमतीचं असणे. Small, light, expensive, dirty. So cheap म्हणजे खूप स्वस्त आणि एक्सपेन्सिव्ह, ऑप्शन नंबर 3 एक्सपेन्सिव्ह म्हणजे महाग असणं, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 राईट आन्सर आहे. Next question bottom. Bottom म्हणजे एकदम खाली. Top, up, down, bottle. आता बॉटम म्हणजे एकदम खाली, तर सर्वात वर साठी आपण काय वापरणार? टॉप. Bottom, top. त्यामुळे option number 1 is the right answer. Next question clever. Clever म्हणजे हुशार. स्मार्ट, स्टुपिड, ब्राईट, स्टुडियस. त्यामुळे क्लेवर हुशारसाठी काय येईल? Opposite word stupid. Option number 2 is the right answer. Next busy. Busy म्हणजे सतत कोणत्या तरी कामात मग्न असणे. आयडल, आयडियल, आयडल, डल. तर या ठिकाणी ही जी स्पेलिंग आहे IDLE म्हणजे निष्क्रिय, ज्याच्यामध्ये कधी उत्साहच नसतो किंवा तो सतत बसलेलाच असतो, काहीच काम करत नाही, त्याला आयडल म्हणतात. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 हे राईट आन्सर आहे. नेक्स्ट क्लीन. क्लीन म्हणजे स्वच्छ. Clear, dirty, ugly, cloudy. Clean चं अपोजिट काय येणार आहे? डर्टी, स्वच्छ आणि खराब. Next question friend. Friend म्हणजे मित्र. त्याचा ऑप्शन्स रीड करूया. Neighbour, classmate, enemy, close. Friend म्हणजे मित्र आणि शत्रू, मित्राचा अपोजिट काय येणार आहे? शत्रू. त्यामुळे एनिमी हा त्याचा अपोजिट वर्ड आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे राईट आन्सर आहे. Next question harmful. Harmful म्हणजे खूप त्यापासून आपल्याला त्रास होणे, दुखापत होणे. हार्मफुलचे ऑप्शन्स रीड करूया. Careless, harmless, unless or cruel.
तर ऑप्शन नंबर 2 जे आहे हार्मफुलचा अपोजिट येणार आहे harmless. Option number 2 is the right answer. Next question, joy. Joy म्हणजे खूप आनंदी असणे, खूप छान वाटणे, म्हणजे उत्साहात असणे, जॉय. जॉयचा opposite sorrow, happy, sad, cry. तर ऑप्शन नंबर 2, सॉरी, जॉयचा अपोजिट बघायचा आहे आपल्याला, जॉय सॉरो. हॅपी म्हणजे आनंदीच असणे, त्यामुळे ऑप्शन नंबर 1 जो आहे तो राईट आन्सर आहे. Next question, slowly. Slowly म्हणजे हळू. ऑप्शन्स रीड करू, quickly, speedy, loud, simply. Slowly म्हणजे हळूहळू, क्विकली म्हणजे एकदम चटकन, त्यामुळे ऑप्शन नंबर 1 हे राईट आन्सर आहे. नेक्स्ट पुश. पुश म्हणजे ढकलणे, त्याच्यासाठी ऑप्शन वाचूया, put, throw, pull, catch. Push म्हणजे ढकलणे आणि पुल म्हणजे ओढणे. ऑप्शन नंबर 3 हे राईट आन्सर आहे. Next question, choose the correct opposite word for the underline words. Underline केलेल्या वर्ड्सचा आपल्याला अपोजिट वर्ड सांगायचा आहे. I had light food. आता इथं लाईट जो वर्ड आलेला आहे ज्याला अंडरलाईन आहे, लाईट म्हणजे हलके, मी हलकं जेवण केलं. आता लाईटसाठी इथं अपोजिट काय येईल? Simple, heavy, bright, small. तर इथं लाईटचा अपोजिट येणार आहे हेवी, म्हणजे जास्त जड जड जेवण केलंय, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 हे राईट आन्सर आहे. Next, always obey the rules. Always obey the rules. Obey म्हणजे नेहमी रूल्स फॉलो केले पाहिजे, रूल्सला त्याच्यानुसार वागलं पाहिजे. तर ओबेचा अपोजिट येणार आहे ऑर्डर, डिसओबे, राईट, पोलाइट. तर ऑप्शन नंबर 2 डिसओबे, ओबे डिसओबे हा राईट ऑप्शन आहे, त्यामुळे option number 2 is the right answer. Be polite to all. आता इथं पोलाइटसाठी आपण अपोजिट वर्ड पाहूया, humble, angry, proud, rude. Polite to all, सगळ्यांची शांततेत बोलायचं, सगळ्यांचे हळू आवाजात बोलायचं, पोलाइट. याचा अपोजिट येणार आहे rude. Option number 4 is the right answer. Next, I forgot my homework. Forgot म्हणजे विसरणे, मी माझा होमवर्क विसरलो. त्याच्यासाठी ऑप्शन्स रीड करूया, हिअर्ड, रिमेंबर्ड, थॉट, पास्ट. तर फॉरगॉटचा अपोजिट येणार आहे रिमेंबर, लक्षात राहणे. फॉरगॉट म्हणजे विसरणे, रिमेंबर म्हणजे लक्षात राहणे, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 हे राईट आन्सर आहे. Next, open your book.
Open your book. Book तुमची बुक ओपन करा. ओपन करा म्हणजे उघडा. उघडण्याला काय येणार आहे? क्लोज. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे राईट आन्सर आहे. Next question, do as directed. Select the correct pair of opposite words. आता इथं काही ऑप्शन्समध्ये आपल्याला अपोजिट वर्ड्स दिलाय, यातली योग्य अपोजिट पेअर कोणता आहे हे सांगायचं आहे. Soft, hot, greedy, clever, clean, dirty, weak, hard. तर आपण इथं क्लीन, डर्टी, स्वच्छ आणि डर्टी म्हणजे खराब किंवा घाण असलेला. तर ऑप्शन नंबर 3 हे राईट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पुढीलपैकी कोणती जोडी विरुद्ध अर्थाची नाही? विरुद्ध अर्थाची कोणती जोडी नाही आहे आपल्याला बघायचं आहे. In, out, up, down, straight, tall, right, left. तर विरुद्धार्थाची स्ट्रेट अँड टॉल हे विरुद्धार्थ नाही आहे. त्यानंतर which of the following word is the opposite of above? अबावचं येणार आहे बिलो. अशा पद्धतीने आपण अपोजिट वर्ड्स बद्दल माहिती घेतली. अपोजिट वर्ड्स कसे आधी अर्थ समजून घ्यायचा आणि मग नंतर त्याचा आपण अपोजिट वर्ड शोधायचा. तर होप तुम्हाला सर्वांना अपोजिट वर्ड्स बद्दल काही शंका नसेल. अशाच पद्धतीने तुम्ही अजून याची अधिकाधिक प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमच्या पेपरमध्ये तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. आपण पुढील लेक्चरमध्ये पुन्हा भेटूया. Till then, good bye everyone.